पृथ्वी जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. पृथ्वी, सूर्य आणि चंद्र एका सरळ रेषेत आले की ही अद्भुत घटना घडत असते. यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. याच खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हटले जाते. ही घटना केवळ पौर्णिमेला घडू शकते, जेव्हा चंद्र पृथ्वीच्या विपरीत दिशेला असतो. चंद्रग्रहणाच्या स्थितीमध्ये पृथ्वी सूर्याच्या प्रकाशाला चंद्रापर्यंत पोहोचू देत नाही, ज्यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते आणि तो धूसर किंवा लालसर रंगाचा दिसू लागतो. भारतीय वेळेनुसार या वर्षाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण भारतामध्ये 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार असून 8 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत चालणार आहे. या दरम्यान चंद्र लालसर नारंगी दिसतो. यास ब्लड मून असे म्हटले जाते आणि या प्रकारचं चंद्रग्रहण असेल तर ते खग्रास चंद्रग्रहण असतं, जेव्हा पृथ्वीची संपूर्ण सावली पूर्ण चंद्राला झाकते आणि अशा प्रकारे हे खग्रास प्रकारचे चंद्रग्रहण घडून जाते. चंद्रग्रहणामध्ये काय करावं, काय करू नये, गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावे आणि आपल्याला ग्रहणाचे कोणतेही नियम पाळणं शक्य नसेल तर आपण नक्की काय करावं याबद्दलचा सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. तुम्ही यूट्यूबवर हा शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि तो सविस्तर व्हिडिओ पहा, किंवा मग तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर वगैरे हा व्हिडिओ पाहत असाल तर मग तुम्ही यूट्यूबवर या, सर्च करा Delhikar Marathi खग्रास चंद्रग्रहण व्हिडिओ किंवा भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण होणार आहे, तर असं काही तुम्ही सर्च केलं, आपला नुसता Delhikar Marathi चॅनल जरी तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला लगेचच तो व्हिडिओ भेटून जाईल. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.